सर्वांना जय जवान जय किसान. मागील तीन चार दिवसापासून शेतकरी पुत्र हिंगोली विधानसभेचे क्रांतिकारक नेते डॉक्टर रमेश शिंदे पाटील यांच्या नेतृत्वात एक आपण सर्व आपल्या हिंगोली तालुक्यातील व सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की कयाधू नदीचं पाणी इसापूर धरणामध्ये सोडून इतर जिल्ह्यांना पुरवण्याचं षडयंत्र या ठिकाणी प्रशासनाने आखलेलं आहे. तर षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आपल्याला एक आंदोलन उभं करायचंय आणि त्या आंदोलनाबाबत प्रत्येक गावागावात जाऊन शेतकरी पुत्र डॉक्टर रमेश शिंदे पाटील हे शेतकऱ्यांना आवाहन करत आहेत आणि जागरूक करत आहेत. खरं तर ही शोकांतिका आहे. आपण मागेही बघितलं की सिद्धेश्वर धरण असेल, येलदरी धरण असेल, इसापूर धरण असेल, ह्या धरणासाठी आपल्या हिंगोलीतील शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, ते शेतकरी एकदम बेघर झाले आणि त्या धरणाचा उपयोग मात्र आपल्या हिंगोलीतील शेतकऱ्यांना थोडा सुद्धा झालेला नाही. अगदी कालवा सुद्धा आपल्या हिंगोली व सेनगाव तालुक्यात त्या ठिकाणी सोडण्यात आलेला नाही आणि पाणी मात्र पूर्ण इतर जिल्ह्याला वळवण्यात आलेलं आहे. त्यावेळेस तत्कालीन लोकप्रतिनिधींनी आपल्याला आपल्या सर्व शेतकरी बांधवांना जागरूक केलं नाही, त्यामुळे आपण ती संधी गमावलेली आहे. परंतु आता कयाधू नदी ही आपल्या हिंगोली व सेनगाव तालुक्यातील बांधवांसाठी, शेतकरी बांधवांसाठी एकमेव नदी राहिलेली आहे आणि तीच एक शेती शेतकऱ्यांसाठी रक्तवाहिनीसारखं काम करणार आहे. परंतु तो आपला हिंगोलीचा बांधवांचा, हिंगोलीतील बांधवांचा आणि शेत सेनगाव तालुक्यातील बांधवांचा शेवटची सुद्धा संधी, शेवटचं सुद्धा पाणी पळवण्याचं, वळवण्याचं षडयंत्र या शासनानं केलेलं आहे. खरं तर खरबी या ठिकाणी वळण बंधारा वापरून अगदी बोगद्यामार्फत हजार कोटी रुपयाचं टेंडर या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि खरबी येथे वळण बंधारा वापरून ते पाणी इसापूर धरणात सोडण्यात येणार आहे. आपल्या कयाधू नदीचं पूर्ण पाणी, पूर्ण आपला जो प्रवाह आहे तो वळवून इसापूर धरणात सोडून ते पाणी इतर जिल्ह्यासाठी पुरवण्यात येणार आहे. आणि एकदा जर हा प्रोजेक्ट सक्सेस झाला, हा प्रोजेक्ट पूर्ण फायनल झाला तर आपली कयाधू नदी ही इसापूर धरणासाठी आणि नांदेड जिल्ह्यासाठी आरक्षित होणार आहे. आणि एकदा हे पाणी कयाधू नदी आपल्या इसापूर धरणासाठी आरक्षित झाली तर आपल्याला भविष्यात कधीही या नदीवरती बंधारे उभा उभारता येणार नाहीत. आपण मागील पाच दहा वर्षापासून आपण त्या आंदोलन करत आहोत की आपल्या कयाधू नदीवरती सुद्धा पैनगंगा नदीसारखे बंधारे उभारण्यात यावे, जेणेकरून आपल्या नदीची खोली आणि रुंदी वाढवून त्या ठिकाणी बारमाही पाणीसाठा राहील आणि जवळपास पाच ते दहा किलोमीटर पर्यंत पाण्याची पातळी वाढू शकते. आता तुम्ही बघत असाल सगळ्यांच्या विहिरी बोरी बोरा असतील त्या ठिकाणी पाण्याची पातळी कमी झालेली आहे. परंतु नक्कीच आपण जर कयाधू नदीवरती बंधारे बांधून आणि पाण्याची पातळी वाढवून जर ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्या भागातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. परंतु या ठिकाणी कुठलाही लोकप्रतिनिधी असेल या या संदर्भात बोलायला तयार नाही. आमचं सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे आणि एक नम्र विनंती आहे की आपण तेवीस सप्टेंबरला या ठिकाणी या प्रोजेक्टच्या विरोधात मोर्चा ठरवण्यात आलेला आहे, मोर्चा काढण्यात येणार आहे. तेवीस सप्टेंबरला गांधी चौक हिंगोली या ठिकाणी मोर्चा निघणार आहे आणि कलेक्टर ऑफिस पर्यंत मोर्चा जाणार आहे सर्व शेतकऱ्यांचा. आणि त्या ठिकाणी आपले हिंगोली विधानसभेचे क्रांतिकारक नेते, शेतकरी पुत्र डॉक्टर रमेश शिंदे पाटील हे आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. जोपर्यंत हा बंधारा कॅन्सल होणार नाही तोपर्यंत डॉक्टर रमेश शिंदे पाटील या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसण्या बसणार आहेत आणि सर्व शेतकरी मिळून त्या ठिकाणी रोजच्या रोज ठिय्या आंदोलन सुद्धा करणार आहेत. हे आमच्या मार्फत आम्ही सर्व शेतकरी बांधवांना विनंती करत आहोत की आपण सर्वजण या ठिकाणी यायचं आहे आणि आपल्या हिंगोली विधानसभेचे नेते आणि आपले खासदार साहेब यांना सुद्धा आमचं एक नम्र विनंती आहे की नक्कीच तुम्ही सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्या आणि आपण जर लक्ष दिलं तर हा प्रोजेक्ट कॅन्सल होऊ शकतो. आणि हाच प्रोजेक्ट किंवा एवढं बजेट जर आपण येलदरी धरणाचा डावा कालवा काढला आणि आपल्या कयाधू नदीत जर तो डावा कालवा आणला तर आपली नदी ही बारमाही ओली राहू शकते. बारमाही जर नदी ओली राहिली तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना हिंगोली व सेनगाव तालुक्यातून भरपूर फायदा होणार आहे. त्यामुळं आमचं या लोकप्रतिनिधींना, आमदार साहेबांना, खासदार साहेबांना नम्र आव्हान आहे, विनंती आहे की आपण नक्कीच या गोष्टीकडे लक्ष द्या आणि आपण लक्ष द्याल अशी विनंती करतो आणि सर्व शेतकरी बांधवांना सांगतो की आपण तेवीस सप्टेंबरला डॉक्टर रमेश शिंदे पाटील यांच्या नेतृत्वात मोर्चासाठी मोठ्या संख्येने यायचं आहे आणि आपण याल ही अपेक्षा करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.